गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रकाश चव्हाण यांच्यासह सतीशदादा पाटील, प्रकाशभाई पताडे, विद्याधर गुर्बे, अशोकांना मेंडुले आणि अक्षयकुमार पाटील या 6 संचालकांनी आज कारखान्याच्या संचालकपदाचा आपला राजीनामा पत्रकार परिषद घेत जाहीर केला आहे. चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्या मनमानी, नियोजन शून्य आणि ढिसाळ कारभाराला कंटाळून हा राजीनामा देत असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
2022 साली शेतकरी सभासदांनी आम्हाला माननीय नामदार मुश्रीफ साहेब आणि शहापूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली पॅनेलला निवडून दिलं. शहापूरकरांना चेअरमन केल्या, मी व्हाईस चेअरमन झालो. पण शहापूरकरनं जो पहिल्या महिन्या दुसऱ्या महिन्यापासून जो रंग चालू केला दाखवायचा, पहिल्या सीझनला कारखाना आपण चालूच करायचा नाही असा निर्णय झाला. त्यामुळे कारखाना 20-25 कोटीत तोटा गेला. कारखान्यांचा ऊस इतरत्र पाठवण्याची शेतकऱ्यांच्यावर पाळी आली. दुसऱ्या सीझनला KDC बँकेनं मुश्रीफ साहेबांनी 55 कोटी लोन दिलं. त्या लोनचा सुद्धा वापर कारखान्याच्या एकूण विकासामध्ये करायला पाहिजे होता, तो केला नाही. जुनी मशिनरी आणून बसविली आणि त्याच्यात हे खाण्याचाच प्रकार जोरात चालू केला. पण शेतकऱ्यांच्या ऊसाचा विक्री आणून ज्या प्रमाणात करायला पाहिजे होतो आपण त्या प्रमाणात आपण क्रशिंग केलो नाही. त्यामुळे 1,38,000पर्यंत थांबलो. त्यामुळे कारखानासुद्धा त्यामध्ये सुद्धा तोट्यात त्या वर्षीसुद्धा गेला. आणि आता परत ती कुठली कंपनी गुजरातची, त्या कंपनीकडून 300 कोटी आणतो म्हणून जे आपल्या शेतकऱ्यांना सांगितलं, आम्हाला सांगितलं, आम्ही एकमुखी निर्णय ठराव करून दिला, तुम्ही 300 कोटी आणत असाल तर आणा, पण तो कारखाना चालू करा, अशी आमची भूमिका राहिली. पण आज तागायत 3-4 वेळा आपण त्यांना विचारलो, त्यांनी तारखा देत देत इथपर्यंत आले. परवाच्या बोर्ड मिटिंगमध्ये त्यांनी 15 तारीख सांगितली. त्या 15 तारखे संपल्यानंतर सुद्धा आम्ही त्यांना फोन करून विचारलो, डॉक्टर साहेब 15 तारीख संपले, आता पुढे काय, आणि एक 8 दिवस थांबा. म्हणजे कारखान्याला आत्ता इतर कारखान्यांच्या तुलनेतनं जर बघितलो आपण, वाहनाची तोडणी ओढणी वाहतुकीची जी यंत्रणा असते ती यंत्रणा जर मिळाली नाही तर पुढचा सीझनसुद्धा आपण चालू करतोय की नाही ही शक्यता आम्हाला वाटायला लागलेली आहे. दुसरी बाजू बघितली, कारखान्याच्या कामगारांचा एकही पगार आपण दिलेलो नाही. कामगारसुद्धा चिवचिव करतात. 200 कामगार रोज तिथं येऊन बसून त्यांना हात पुसायला तिथं फडकीसुद्धा खरेदी करून ठेवलेली नाही. त्यामुळे कामगारांच्यावर सुद्धा तो अन्याय तिथं चालूच आहे. पण सभासदांचा ऊस पुढच्या वर्षीच्या सीझनला जर आपण आणणार कधी, क्रशिंग करणार काय नाही, कारखाना चालू करणार का नाही, ह्याचं काहीही चित्र आपल्यासमोर त्यांनी संचालकांसमोर ठेवलेलं नाही. 2-3 मिटिंगला जोरात विरोध त्यांना करून बघितला. सभासदांचे आमच्याकडे 10,000 रुपये शेअर भार भांडवल आहे. त्यांना निदान साखर, जो ऊस उत्पादक आहे त्याला 50 किलो, जो अनुत्पादक आहे त्याला 25 किलो अशी साखर देऊया.
ते हे नाही चालू.
तो साखर अजिबात द्यायला तयार नाही. त्याचा आणि आमचा जोरात खडाजंगी वाटावाचा.
साहेब, तुम्हा सगळ्यांना एक हाती सत्ता त्यांनी आवाहन केलं होतं त्याप्रमाणे मिळाली, त्याचा काय उपयोग झाला काय एक हाती सत्तेचा?
त्याला झाला ना, त्याला झाला की त्याला नफा, त्याला फायदा झाला की.
त्याला फायदा झाला.
मग पॅनल करत असताना
नेत्याने आणि ह्यांनी पॅनेल केले ते, आम्ही नाही.
मग आता नेत्यांची त्याच्यामध्ये काय भूमिका असणार काय, ज्या नेत्यांनी पॅनल केलं?
आता ते बघू काय घेतात ती.
10-12 मिटिंगा बोलवल्या नेत्याने, नेत्यांचं सुद्धा ऐकायला चाललं नाही आहे.
त्यांनी मिटिंगा बोलवले, त्याला सूचना देऊन बघितले.
सगळ्यांना, सगळ्या संचालकांना बोलवून घेतलं.
म्हणजे डेक्कनची परिस्थिती बघून सुद्धा तुम्ही त्यांच्याशी कशी युती केली?
सगळ्या बरोबर सर. आत्ता नाही केली, पूर्वी झाली ती, एनएलच्या अगोदर झाली ती, आत्ता नाही, त्याच्यानंतर हे सुरू झालं ना.
एक मुख्य आम्ही त्यांना बोर्ड मिटिंगला आम्ही सगळ्यांनी एक मताने हे दिलंय, पण 300 कोटी तिने आणलं पाहिजेत ना.
साहेब साहेब दुसरं काय माहित आहे साहेब, वाईट गोष्ट काय मेजॉरिटी का नाही.
सुद्धा आम्हाला सुद्धा एक आशा होती की डॉक्टर शापूरकर एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, चांगलं काम करणारा व्यक्ती आहे, अशा भावनेतनं आम्ही सुद्धा या ठिकाणी डॉक्टर साहेबांच्या बरोबर जायची भूमिका घेतली आणि त्याच विश्वासाला गडहिंग्लज तालुक्यात तमाम सभासदांनी आतापर्यंतच्या इतिहासात सगळ्यात जास्त मताधिक्यानं निवडून दिलं. हे देत असताना आम्ही त्यांना या ठिकाणी चेअरमन म्हणून निवडून दिलं. कदाचित त्यांनी ते चेअरमन न म्हणता या ठिकाणी मला मालकी दिली आहे अशा आयुर्भावात गेली. आता 3 वर्षे ते काम करताना या ठिकाणी दिसत आहेत. डॉक्टर म्हणून ते चांगले आहेत, पण डॉक्टरांचे जर खरे ओरिजिनल जर काय बघायचं असेल तर आत्ताच्या ह्या आम्ही 2 वर्षात डॉक्टर काय आहे ते मला समजून चुकलं. सहकारातलं मोठं नॉलेज असणारा माणूस म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना निवडून दिलं. दिल्यानंतर ज्या त्या मिटिंगला प्रत्येकाला कार्योत्तर मंजुरी घेणे, कधीही मिटिंगला कुठलाही विषय नाही ठेवणे, मासिक मिटिंगला कुठलाही खर्चाचा हिशोब न देणे, ही जी भूमिका आहे आम्ही प्रत्येकाला मांडत गेलो. आता ह्या 2 वर्षात वादाच्या विषयात असताना सुद्धा आम्ही परवा त्यांना सांगितलं की गेल्या 10 महिन्यातलं आम्हाला प्रोसिडिंग दिलेलं नाही, प्रोसिडिंग द्या. त्यांनी आज तागायत प्रोसिडिंग दिलेलं नाही. तोपर्यंत आम्ही तक्रारी या ठिकाणी केल्यानंतर आज ते पूर्ण दप्तर उचलून या ठिकाणी सेक्रेटरी आणि चेअरमन ते कारखान्यात दप्तर न ठेवता बाहेर आणून ते बदलाबदलीचं काम या ठिकाणी त्यांचं चालू आहे. म्हणजे शापूरकर साहेबांच्याबद्दल जर बोलायचं झालं की तो माणूस अशी स्वप्न दाखवतोय की कधी ती स्वप्न अवतरणारच नाही. म्हणजे मुंगेरीलाल की हसीन सपने कसं आहे तसं म्हणायला काय हरकत नाही. कदाचित 1000 कोटीचा टर्नओव्हर असणाऱ्या KDC बँकेच्या चेअरमनना सुद्धा ते म्हणाले की साहेब मला 300 कोटी रुपये मिळणार आहेत, त्यातल्या व्याजावर मी कारखाना चालवणार आहे, तुम्ही मला व्याज किती देणार, मी तुमच्या कारखान्यात ठेव ठेवतो. मी आज तागायत असा कुठं कर्जदार बघितला नाही की ज्यानं या ठिकाणी कर्ज काढलंय आणि व्याजानं पैसे ठेवून धंदा केला. हे पहिल्यांदा चेअरमन या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी भेटलेले. त्या ठिकाणी टर्बाईन बघितला तर टर्बाईनची अवस्था अशी आहे, 33 वर्षापूर्वीचा टर्बाईन आहे साहेब. प्रेशर लिकेज आहे, ऑइल लिकेज आहे. या ठिकाणी म्हाताऱ्या बाईला किती जरी मेकअप केला तरी ती तरणी होणार नाही, फक्त चेहराच तेवढा दिसणार आहे. निव्वळ या ठिकाणी सगळ्यांची दिशाभूल करायचं काम या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी केलं आहे. गिअरबॉक्सची गरज नाही, 1 कोटीचा गिअरबॉक्स येऊन तिथं पडलेला आहे. त्याचबरोबर टर्बाईन बदलायची गरज नव्हती. आमच्यातले सगळे कामगार आहेत ते अतिशय हुशार आहेत, प्रामाणिकपणे काम करणारे आहेत आणि ह्या कामगारांच्यावर त्या माणसाचा जरासुद्धा साहेब विश्वास नाही. बिहारमधले पर्सेंटेजवर माणसं आणून गेल्या सीझनला म्हणजे आमच्या कामगारांना जर 18,000 पगार असेल तर त्यांना 40,000 रुपये पगार देऊन वरचे वरचे पैसे मारायचं काम या ठिकाणी आदरणीय चेअरमन साहेबांनी आणि त्यांच्या बगलबच्च्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
डॉक्टर साहेब नेहमी एक म्हणणार माहिती आहे का सभेमध्ये की एक अधिकारशाही मला पाहिजे,
पर्याय काय याच्यावर?
एक हाती सत्ता.
तिथं एक हाती सत्ता पाहिजे म्हणायचे.
मग एक हाती सत्ता लोकांनी तुम्हाला दिलेच की त्यावेळेला तुम्ही सगळे एकत्र असताना.
नाही नाही, आता प्रश्न काय आहे, आम्हाला आज कळलं की एक हाती सत्ता का मागत होते की ह्यो असला सगळा कारभार करायला.
चोऱ्या करायला.
हत्तरकी साहेब वारले की त्यांच्या जागेला घरातल्या एक कोणतरी त्यांचं घ्यायचं होतं, त्याला सुद्धा त्यांनी विरोध केला.
केडीसी मध्ये कैलासवासीय PN Patil साहेब वारले, उद्या राजेश पाटलांना त्यांच्या मुलग्याला घेतायत. विरशो बँकेने सुद्धा सदानंद हत्तरगी
त्यांच्या मिसेसला घेतलं,
मिसेस
वारल्यानंतर त्यांच्या मिसेसला घेतले संचालक म्हणून. काही नीतिमूल्य जपावं लागतात सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना. जी माणसं नीतिमूल्य जपणारी माणसं, त्यांना काय व्यवहार माहीत नसतो, ती अशा पद्धतीने वागतात. त्यांचं पूर्ण सगळं शिष्टमंडळ आलं होतं आपल्याकडे कारखान्याच्या संचालक बोर्डाकडे विनंती करायला. त्यांचा जो भाऊ आहे सदानंद हत्तरगींचा, त्या भावाला घ्यावं अशा पद्धतीचं त्यांची आई रेखा हत्तरगींनी त्या लेटर पॅडवर लिहून दिलं होतं, दुसऱ्या मुलाला तुम्ही तिथं कॉप्ट करून घ्यावं. चांगल्या भावनेनं उद्दांत हेतून त्यांनी मागणी केली. आम्ही सगळ्यांनी जोरात फोर्स करून मांडला, घेतलं नाही.
संचालक सुद्धा सगळे एक मुखा.
त्यांना घ्यायचंच नव्हतं असा त्याचा अर्थ आहे.
संचालकांच्या. हॅलो
एकूण जर परिस्थिती जर बघितली तर ज्या विश्वासाने सभासदांनी गडहिंग्लज कारखान्यामध्ये एक हाती सत्ता दिली, देत असताना अगदी माझं प्रांजळ आणि स्पष्ट मत आहे की हे डॉक्टर शापूरकरांच्याकडे बघून काही लोकांनी मतं दिली नाहीत.
हॅलो, कुठे झालं ते?
ही मतं या राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री मुश्रीफ साहेब यांच्याकडे बघून खऱ्या अर्थानं मतं लोकांनी दिली. कारण असं होतं की हा कारखाना अतिशय अडचणीत होता, ह्याला फायनान्सची अत्यंत गरज होती आणि तो फायनान्स केवळ मुश्रीफ साहेब देऊ शकतात. आणि
पण मुश्रीफ साहेबांनी घोषणाच केली ती 200 कोटीची.
केडीसीच्या माध्यमातून आज जवळपास 32 कारखान्यांना फायनान्स झालेला आहे जिल्ह्यातनं. तसं आपल्या कारखान्याला सुद्धा ते फायनान्स करणार म्हणून सांगितले. त्यांनी आपला शब्द पाळला, 55 कोटी रुपये दिले. त्याचबरोबर साखर तारणवर पुन्हा तोही कर्ज दिला.
आणि हे सगळं कर्ज दिल्यानंतर कारखाना चालवून अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवणं किंवा त्याचं काम चांगल्या दर्जाचं करून घेणं हे चेअरमनचं काम होतं. हे चेअरमनने अजिबात त्या पद्धतीनं केलं नाही. वेळोवेळी आम्ही बोर्डामध्ये सर्वजण त्यांना सांगत होतो की हा कारखाना शेतकरीच्या मालकीचा आहे, याच्यावर अनेक कुटुंब अवलंबून आहेत, कामगारांचे काही प्रश्न आहेत, हे सगळं सामोपचारानं मिटवून आपल्याला हे चांगलं चालवलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका नेहमी सातत्यानं आम्ही सगळे बोर्डाचे डायरेक्टर आम्ही घेत होतो. पण डॉक्टरांचा एक अधिकारशाही, हुकुमशाही पद्धतीनं काम करण्याची पद्धत आणि यामुळं कधीही तिने त्या बोर्डाला विश्वासात घेतलं नाही. टेंडर कुठल्या पेपरला वृत्तपत्राला दिले नाहीत आणि स्वतःला कुणाला द्यायचं आहे त्यातनं काय मिळतंय मलिदा अशा पद्धतीची भूमिका ते घेतली आणि त्यातून काय मायाजाल आपल्याला कमवता येते अशा पद्धतीची भूमिका ते घेऊन बघत होते आणि त्यामुळंच हा कारखाना रसातळाला गेला.
आम्हाला निवडून आणण्यात, आम्हाला पॅनलमध्ये घेण्यात ज्यांनी सहभाग घेतला, ज्यांच्यामुळं आम्ही त्या पॅनलमध्ये आलो, ते माननीय नामदार मुश्रीफ साहेब यांच्याकडे आम्ही 6-7 संचालकांच्या पूर्वी तक्रार केली होती. त्यात सर्व संचालकांनी आज राजीनामा माननीय नामदार मुश्रीफ साहेबांच्याकडे देण्याचा आज आमचा निर्णय झाला. साहेब काय निर्णय घेतील त्याच्याबरोबर आम्ही राहण्याचा असा आमचा फायनल निर्णय झालेला आहे. साहेबांना जर कारखाना चालू करायचा असेल तर त्यांनी सर्वांचं काय करायचं तर त्यांनी निर्णय घ्यावा, नाहीतर आमचा राजीनामा स्वीकारून आम्हाला त्याच्यातून मुक्त करावं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.